राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज आठ मे आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वपूर्ण देखील बातमी आलेली आहे, ती सविस्तर जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता होणार पुढच्या महिन्यात खात्यात जमा. शेतकऱ्यांची ई के वाय सी असेल तरच मिळणार हप्त्याचा लाभ. शेतकऱ्यांना तात्काळ ई के वाय सी करण्याचे आवाहन. नुकसान भरपाई वाटप सुरू, मात्र ई के वाय सी अभावी शेतकरी लाभापासून वंचित. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करावी. कांदा, शेवगा, मटार, फ्लॉवरच्या भावात वाढ. पुणे बाजार समितीत राज्यासह परराज्यातून भाजीपाल्याचे सुमारे नव्वद ट्रक आवक. परभणी हिंगोलीत कापसाची बारा लाख क्विंटल खरेदी. मागील आठवड्यात मिळाला प्रति क्विंटलला सात हजार दोनशे ते सात हजार सहाशे साठ रुपये दर. पंचवीस हजार क्विंटल ज्वारीची कमी दराने विक्री. शासकीय खरेदी अभावी उत्पादकांना कोट्यवधींचा फटका. निर्यात बंदी हटवण्यास आयोगाची परवानगी. लोकसभा निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू असल्याने केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवरील बंदी उठवण्याची परवानगी आधी निवडणूक आयोगाकडून घेतलेली होती, असे सरकारी सूत्रांनी सांगितले. विदर्भ तापला, मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात उन्हाचा चटका वाढला. शासकीय ज्वारी खरेदी केंद्र सुरू करण्याच्या हालचाली. तीन हजार एकशे ऐंशी रुपये दराने होणार खरेदी. उन्हाळी ज्वारीचा पेरा वाढतोय. उत्पादन एकरी दहा क्विंटल. हरभऱ्यावरील आयात शुल्क साठ टक्क्यांवरून आणले शून्यावर. केंद्र सरकारचा निर्णय. पिवळा वाटाणा आयातीला मुदतवाढ. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.